अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी लक्षात घेतले आहे का की सकाळच्या शांततेत जेव्हा संपूर्ण जग शांत असते तेव्हा तुमची झोप अचानक पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान भंग होते. कोणताही आवाज नाही, कोणतेही कारण नाही, तरीही तुमचे डोळे उघडतात, जणू काही एखाद्या अदृश्य शक्तीने तुम्हाला जागे केले आहे. पण हे आपल्यापैकी फार कमी जणांना अनेकदा घडते. तर मित्रांनो, ही एक सामान्य वेळ नाहीये, तर ही एक ब्रह्ममुहूर्त आहे. हा तो रहस्यमय क्षण आहे जेव्हा विश्व आणि आत्म्यामधील अंतर सर्वात कमी असते. तर आपल्यापैकी फार कमी लोकांना ही दिव्य हाक अनुभवायला मिळते, पण ज्यांना वाटते त्यांच्यासाठी हा फक्त जागे होण्याचा क्षण नाही, तर एका उच्च क्षेत्रातून आलेली एक हाक आहे. तर आपल्या एका मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही ध्यान आणि आत्मजागृतीसाठी हा काळ कसा सर्वात योग्य आहे यावर आपण त्यावरती चर्चा केली होती. पण आज आपण खोलवर जाऊन याचा विचार करणार आहोत. तर या अनोख्या वेळी तुमचा आत्मा अस्वस्थ का होतो हे आपण शिकू. हे विश्व तुमच्याशी संवाद साधू इच्छिते याचे लक्षण आहे का? ही स्वतःला भेटण्याची संधी आहे का? अशी एखादी गोष्ट जी तुम्ही या धावपळीच्या जीवनात कधीही ऐकली नसेल. दररोज का नाही? ही अस्वस्थता फक्त याच वेळी का घडत असेल? तर ही एक शुद्ध ऊर्जा आहे जी फक्त याच तासांमध्ये सक्रिय होते का, की तुमच्या विवेकाची धडधड आहे? तर आज आपण या पहाटेच्या त्या गूढ रा तासाचे जे काही रहस्य आहे ते आपण उलगडणार आहोत. जेव्हा झोप तुटत नाही तर आत्मा जागृत होतो. तर मित्रांनो, तुम्हाला हे माहिती आहे का की या जगात हजारो आणि अब्जावधी लोक दररोज त्यांच्या इच्छा, त्यांची स्वप्ने, त्यांच्या भावना आणि त्यांचे विचार विश्वाला पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. पण तुम्हाला हे देखील चांगले माहिती आहे की पहाटे तीन ते पाच या वेळेत तुमचे संपूर्ण शहर आणि संपूर्ण गाव अगदी शांतपणे झोपलेले असते. सर्वत्र फक्त शांतता आणि फक्त शांतताच असते आणि तुमच्या वातावरणातील सर्व कंपने थांबलेली असतात. आता मला सांगा, जर तुम्ही त्यावेळी विश्वाला तुमचा संदेश दिला तर ते तुम्हाला जगातील अर्ध्याहून अधिक लोक त्यांचे विचार व्यक्त करत असतानापेक्षा जास्त वेगाने ते ऐकेल. तर तुम्ही स्वतः शहाणे आहात, त्यामुळे यावेळी तुमच्या कंपनामध्ये आणि विश्वामध्ये कोणताही अडथळा नाही. तुमची ऊर्जा सहजपणे विश्वाशी थेट जोडली जाऊ शकते. आता जेव्हा तुम्ही तीन ते पाच या दरम्यान जागे होता तेव्हा तुम्हाला प्रश्न पडतो, काय झाले, मी अचानक का बरं जागा झालो, मी इतक्या लवकर कसा जागा झालो आणि मी इतक्या लवकर कसं बरं उठलो? तर आता तुम्हाला आणखी एक गोष्ट समजून घेणे खूप आवश्यक आहे की या विश्वात काहीही जे घडतं ते कारणाशिवाय घडत नाही. सर्व काही पूर्वनिर्धारित आहे.
आणि प्रत्येक घटनेचे एक कारण असते, एक उद्देश असतो. त्यासाठी आपल्याला या विश्वाचे नियम समजून घेणे हे खूपच आवश्यक आहे. मग ते आपले द धान्य असो, चंद्र असो, तारे असो किंवा आपल्या जीवनात घडणारी कोणतीही घटना असो, सर्व काही एकमेकांशी जुळलेली असते. काहीही वेगळे काही घडत नाही. प्रत्येक गोष्टीचे एक कारण असते आणि यावेळी जागे होण्यामागे सुद्धा एक खूप मोठे कारण असते, जे आपल्यापैकी अनेकांना माहिती नाही आहे. तर आपल्याला एक गोष्ट माहिती आहे का की हा काळ प्रकट होण्याचा सर्वोत्तम काळ आहे आणि यावेळी तुम्ही ज्या विचारावर किंवा तुमच्या ज्या कल्पनावर विश्वास ठेवता ते तुमच्या आयुष्यात उन्नतीच्या रूपात प्रकट होऊ लागेल. तर यावेळी तुमच्या ध्येयाबद्दल तुम्ही विचार करा. तुमच्या ते जे साध्य करण्याची शक्ती असेल ते तुम्ही सांगा. त्यामुळे त्यावेळी कोणताही आवाज तुमच्या कंपनांच्या, विचारांच्या किंवा वारंवारतेला अडथळा कधी आणणार नाही. त्यामुळे ही वारंवारता त्यांच्या सर्वात कमी स्थितीत असते. यावेळी तुम्ही विश्वावर ऑर्डर देऊ शकता, तुमचे ध्येय मागू शकता, तुम्हाला जे हवे आहे ते तुम्ही यावेळेला मागू शकता. कारण यावेळी जेव्हा तुम्ही जागे असता तेव्हा जवळजवळ इतर सर्वजण गाढ झोपेत असतात. संपूर्ण शहरात तुम्ही एकमेव आहात ज्याने ऑर्डर दिली आहे, त्यामुळे तुम्हाला ती सर्वात आधी आणि सर्वात जलद मिळेल. तुम्ही आकर्षित केलेली ऊर्जा थेट तुमच्याकडे खेचली जात आहे. कारण यावेळी वातावरणातील इतरांच्या ज्या काही लाटा, कंपने, आकांक्षा, इच्छा ज्या काही आहेत ते शांत असतात आणि तुम्हीच एकमेव आहात जे या विशेष वेळेचा वापर तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवून आणण्यासाठी करू शकता. संकल्प, प्रकटीकरण आणि ध्यानासाठी तरी हा सर्वोत्तम काळ आहे. तर मी तुम्हाला जे सांगणार आहे आज ते बरेच लोक समजून घेतील, स्वीकारतील आणि पण काही जण असेही म्हणणारे असतात की हे काय आहे, ते कशाबद्दल बोलत आहे, हे सर्व चुकीचे आहे. परंतु जेव्हा तेही तत्वे स्वीकारतील आणि त्यांच्या जीवनात ती लागू करतील तेव्हा त्यांना या सर्वांचा अर्थ नक्कीच समजेल. तुम्ही लेखक, गायक, नर्तक, दिग्दर्शक किंवा कोणत्याही सर्जनशील क्षेत्रात असाल, तुम्ही जे काही निर्माण करता ते तुम्हाला चांगलेच माहिती आहे की तुम्ही एक कलाकार आहात. जर तुम्ही डॉक्टर असाल तर तुम्ही एखाद्याला वाचवून जीवन निर्माण करता. म्हणूनच आपण प्रत्येकजण स्वतःमध्ये एक निर्माता आहोत. काहीतरी नवीन साध्य करण्यासाठी या देवाने दिलेला कलेचा वापर आपण करत असतो. मी हे म्हणते की कारण जेव्हा तुम्ही कलाकार असता तेव्हा तुम्हाला तो क्षण अनुभवायला मिळतो, जेव्हा तुमच्या भोवती वेगवेगळ्या ऊर्जा फिरत असतात आणि अचानक एक नवीन कल्पना किंवा सर्जनशील विचार तुमच्या मनात येतो, जो तुमच्या भविष्यातील कामासाठी तुम्हाला खूप फायदेशीर ठरतो.
तुमची परिस्थिती काही असो, तुम्ही ती कल्पना लगेच कागदावर उतरवता. खरं तर जगातील काही सर्वाधिक विक्री होणारी पुस्तके आणि जगप्रसिद्ध गाणी या क्षणामध्ये निर्माण झालेल्या कल्पनावर आधारित तयार केली गेली आहेत. आता हे का बरं घडते? कारण तुम्ही त्या दैवी ऊर्जेशी जोडले जाता. संपूर्ण विश्वावर राज्य करणारी शक्ती, ज्याला आपण देव, सर्वोच्च अस्तित्व किंवा सर्वोच्च शक्ती म्हणतो, आणि तीच शक्ती जी तुम्हाला तुमच्या अडचणीवर मात करण्याचे आश्वासन ही नेहमीच देते. आता तुम्ही कल्पना करा, जर तुम्हाला एका दिवसाची जबाबदारी देण्यात आली तर तुम्ही सर्वांच्या भावना, प्रार्थना, इच्छा आणि समस्या ऐकून त्या सोडवू शकाल. जसे गॉड टू सीक ग्रेटनेस या चित्रपटामध्ये सलमान खानला ती शक्ती देण्यात आली आहे. तुम्ही कदाचित तो दृश्य देखील पाहिला असेल जिथे जगभरातील लाखो लोकांच्या प्रार्थना, लाखो लोकांच्या इच्छा आणि तक्रारींनी सलमान खान पूर्ण भरलेला असतो. आता तुम्ही कल्पना करा की जर तुम्ही त्या क्षणी देवाची भूमिका करत असाल आणि तुम्हाला एका व्यक्तीच्या समस्येवर उपाय जर पाठवायचा असेल तर तुम्ही तो संदेश कधी पाठवाल? जेव्हा तुमच्या सर्व फोन लाईन्स व्यस्त असतील आणि लोक त्यांच्या कंपनांनी आणि प्रार्थनांनी सतत तुमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत असतील, तेव्हा तुम्ही तो संदेश पाठवाल का? की जेव्हा सर्व काही शांत असेल, जेव्हा वातावरणात एक खोल शांतता असेल, तेव्हा तुम्ही तो संदेश पाठवाल? आता ही एक दुविधा परिस्थिती आहे. अशी शांतता होती जिथे तुमची शक्ती कोणत्याही अडथळ्याशिवाय थेट त्या व्यक्तीपर्यंत पोहोचू शकत होती. म्हणजे गोंधळलेलं मन आणि शांत मन यामध्ये फरक असतो. अर्थातच काय की त्या शांत वेळेत तुम्ही तुमचा संदेश पाठवाल. म्हणून जर तुम्ही अचानक पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान जागे झालात तर तो काही योगायोग तुम्ही समजू नका, कारण हा एक विशेष आशीर्वाद आहे. कारण तुम्ही निवडलेले आहात, देवाकडून तुम्ही निवडलेले आहे. देवाने तुम्हाला अब्जावधी लोकांमधून निवडले आहे, जेणेकरून तुम्ही यावेळी तुमचा जो काही संदेश, त्यांची शक्ती आणि त्यांची ऊर्जा देवाची जी काय आहे ती प्राप्त करू शकाल आणि तुमच्या आयुष्यात तो चमत्कार म्हणून प्रकट करू शकाल. पहाटे तीन ते पाचच्या दरम्यानचा जो दैवी संवाद, म्हणजे जेव्हा विश्व स्वतः तुम्हाला बोलवते. लोक सहसा म्हणतात की सकाळ होण्यास अजून बराच वेळ आहे, मला आणखी थोडी झोप घेऊ दे. इथे सर्वात मोठी त्यांची चूक होते. जेव्हा तुम्ही अचानक पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान जागे होता आणि घड्याळाकडे पाहत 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 म्हणता की अरे सकाळ होण्यास अजून बराच वेळ आहे, मला अजून अजून थोडं झोपू दे यार, आणि मग तुम्ही स्वतःला मुद्दामून झोपायला भाग पडता. म्हणजे जणू काही विश्व तुम्हाला हाक मारत आहे आणि तुम्ही फोन ठेवता आणि म्हणत असता, आता नाही, मला खूप झोप आली आहे, आपण नंतर बोलू. आता तुम्ही कल्पना करा की विश्व तुम्हाला हाक मारत आहे, ते तुम्हाला म्हणत आहे की माझ्याकडे तुमच्यासाठी काहीतरी देण्यासारखं आहे आणि हा एक खास आणि शक्तिशाली संदेश आहे. तो तुम्हाला पुढचा सर्वाधिक विक्री होणारा लेखक बनवू शकतो.
तुम्ही जगातील सर्वात प्रभावशाली व्यक्ती बनवू शकता. लवकर उठा, मी काय सांगतो ते ऐका. पण तुम्ही त्याला उत्तर देता की सकाळी पाच वाजले आहेत, कृपया नंतर परत कॉल करा, मला खूप झोप लागली आहे किंवा झोप येत आहे. आणि मग तुम्हाला तो दैवी संदेश चुकतो. जर तुम्ही पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान जागे झालात तर तो योगायोग तुम्ही कधीही समजू नका. हा विश्वाने पाठवलेला तुम्हाला एक संदेश आहे. तुम्हाला त्याने निवडले आहे आणि तो तुमच्याशी काहीतरी संवाद साधू इच्छित आहे. आता प्रश्न असा पडतो की तुम्ही त्याच्या हाकेला कसे उत्तर देता? तुम्ही स्वतःला त्या दैवी ऊर्जेशी कसे जोडता? पहिली पायरी पायरी जी आहे ग्राउंडिंग, म्हणजे ऊर्जेचा पहिला स्पर्श. म्हणजेच काय, जेव्हा तुम्ही जागे व्हाल आणि हे लक्षात येईल की ही सामान्य जागृती नाही, तेव्हा सर्वात प्रथम तुमचे पाय तुम्ही जमिनीवर ठेवा. तुमचे पाय जमिनीला स्पर्श करताच तुम्ही जमिनीवर स्थिर होतात. तुमच्या सभोवतालची ऊर्जा जी आहे ती तुम्हाला स्पर्श करते. तुम्ही एका लहरी क्षेत्रात प्रवेश करता जिथे विश्व तुमच्याशी थेट संवाद साधते. दुसरी पायरी काय, जेव्हा तुमचा पाठीचा कणा सरळ असतो तेव्हा तो एक ऊर्जा वाहिनी बनतो, खाली पृथ्वीपासून वरच्या विश्वापर्यंत. आता ऊर्जा तुमच्यामधून वाहू शकते. पाठीचा कणा सरळ असणे हा एक संकेत आहे की मी आता तयार आहे. ब्रह्मांड, मी आता तुमचा संदेश ऐकण्यासाठी मोकळा आहे. आता याचीच तिसरी पायी पायरी काय आहे, तर तळव्यावर तोंड करून तुमचे हात जे आहे ते गुडघ्यावर ठेवा. तुमचे तळवे उघडा, तुमचे त तळवेवर उघडा हा एक संकेत आहे की विश्व येथे आहे, मी तुमचा संदेश, जो काही संदेश आहे तो स्वीकारण्यास तयार आहे. आता तुम्ही पूर्णपणे ग्रहणशील स्थितीमध्ये आहात, म्हणजे जे काही विश्व देईल ते ॲक्सेप्ट करण्याची तुमच्यामध्ये क्षमता आहे. चौथी पायरी यातली एक दीर्घ श्वास घ्या आणि तुमचे मन अगदी शांत करा. हळूहळू आणि खोलवर श्वास घेत राहा आणि प्रत्येक श्वासासोबत तुमचे विचार, चिंता, भीती आणि आळस तुम्ही सोडत आहात असे स्वतः अनुभवा. तुमचे मन शांत झाल्यावर विश्व तुमच्याशी संवाद साधू लागते, शब्दात नाही तर ऊर्जा, भावना आणि संवेदनांच्या स्वरूपात. याचीच पाचवी पायरी आहे विश्वाचा संदेश ताबडतोब लिहा. लक्षात ठेवा, विश्व अनेकदा स्वप्नांद्वारे तुमच्याशी संवाद साधते, परंतु जर तुम्ही ते स्वप्न किंवा विचार तीन सेकंदात लिहून ठेवले नाही तर तुम्ही ते विसरून जाल. जागे झाल्यानंतर काही सेकंदामधूनच आपल्या मेंदूतून नव्वद टक्के संदेश हे पुसले जातात. मग तुम्ही दिवसभर म्हणत राहाल, मला काहीतरी आठवत होते, ते खूप महत्त्वाचे होते. पण म्हणूनच तुम्हाला एखादा संदेश मिळताच, दृश्य दिसले एखादं किंवा शब्द, विचार किंवा भावना जे काही असेल ते तुम्ही लगेच लिहून ठेवा, ते कॅप्चर करा, रेकॉर्ड करा आणि सकाळी जेव्हा तुम्ही पूर्णपणे सतर्क असाल तेव्हा ते आठवायचा जास्त प्रयत्न करा. पण एक इशारा, जेव्हा हा दैवी संकेत येईल तेव्हा तुमचे जागरूक मन तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न जरूर करेल. अरे ते काहीच नव्हते, ते फक्त एक स्वप्न होते, परत झोप. प-, पण लक्षात ठेवा की जर तुम्ही आयुष्यातील कठीण काळातून जात असाल, जर तुम्ही तुमचे ध्येय, तुमचा उद्देश, तुमचे उत्तर जर शोधत असाल तर आता वेळ आहे. हा विश्वाचा सर्वात मोठा संकेत आहे. म्हणूनच पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान उठाल तेव्हा तो क्षण तुम्ही जाऊ देऊ नका. तुमचे पाय जमिनीवर ठेवा, तुमचा पाठीचा कणा अगदी सरळ करा, तुमचे तळवे उघडा, श्वास घ्या दीर्घ, तुमचे मन शांत करा आणि म्हणा की हे विश्वा, मी तयार आहे. तुम्ही मला कोणताही संदेश देऊ इच्छिता. जर मी तो पूर्ण विश्वासाने आणि प्रेमाने स्वीकारला तर तुम्हाला मिळणारा अनुभव तुम्हाला नक्कीच बदलून टाकेल. एक गुपित तुम्हाला हे व्हिडिओ सुचवण्यात आला की हे जाणून घ्यायचे आहे का की या विश्वाचे एक चिन्ह देखील आहे. हा केवळ एक योगायोग नाही, तर विश्वाचा एक संदेश आहे की आता या दैवी संकेतांना कसे समजून घ्यावे, त्यांची ऊर्जा कशी अनुभवायची आणि ते संदेश तुमच्या जीवनात लागू करून अवश्य अशक्य कसे शक्य करायचे, ही हीच ती शिकण्याची वेळ आली आहे. मी या तत्वावर आधारित अनेक सत्यकथासुद्धा वाचलेल्या आहेत. लोकांनी दुपारी तीन ते पाच वाजे वाजेच्या दरम्यान हा पवित्र काळ ओळखला आहे. त्यांनी लपलेल्या संकेतांना गांभीर्याने घेतले आणि ते त्यांच्या जीवनात लागू करून त्यांनी पूर्वी अशक्य वाटणाऱ्या आव्हानांवर आव्हानांवर सुद्धा मात केली. मी तुम्हाला एक नम्र विनंती करते की मला माझी मनापासून याची इच्छा आहे की जेव्हा जेव्हा विश्व तुम्हाला हाक मारेल तेव्हा तेव्हा तुम्ही त्याची हाक ऐकण्यास तयार असाल. तुमचे कंपन सकारात्मक ठेवा, कारण जर तुम्ही त्या विशिष्ट वेळी अचानक जागे झालात तर त्याचा अर्थ तुम्ही विश्वाच्या लाटांच्या श्रेणीत प्रवेश केला आहे आणि तुमचा अनुभव आमच्यासोबत किंवा माझ्यासोबत नक्कीच शेअर करा. तर कसा वाटला हा व्हिडिओ? मी माझ्या व्हिडिओतर्फे खूप मोठी माहिती देण्याचा तुम्हाला प्रयत्न केला. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून असे उपयुक्त व्हिडिओ जेव्हा मी टाकेल तेव्हा त्याचे सगळ्यात पहिला नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर तुम्ही व्हिडिओ माझा शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.